नमस्कार, मी सुनीता पटाईत आपले happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपणास गलांड्याबद्दल सांगणार आहे. गलांडा हे फ्लावर आपण कुठेही लावू शकतो. आपण आपल्या कुंडीतही गलांड्याचे फ्लावर लावू शकतो किंवा गलांड्याची शेती पण असते. शेती पण गलांड्याचे काही जण करतात आणि हे फ्लावर आपल्याला कोणत्याही फंक्शनला किंवा कोणत्याही ह्याला वापरले जातात. त्यामुळे गलांड्याची शेती पण भरपूर अशा प्रमाणात सक्सेसफुल आहे आणि आपण आपल्या गार्डनमध्ये पण हा गलांडा लावू शकतो. आणि गलांडा लावल्याच्या नंतर आपले फ्लावर आणि त्याची केअर कशी करायची, गलांड्याची रिपोर्टिंग कशी करायची ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गलांड्याचे रोपे बियापासून रोपे तयार होतात आणि बियापासून रोपे तयार केल्याच्या नंतर आपण त्याची रिपोर्टिंग करू शकतो किंवा ते रोपे आपण बियापासून तयार करू शकतो. एका रोपापासून अनेक रोपे असे तयार करू शकतो. हे पहा, हे माझे दोन तीन प्रकारचे गलांडे आहेत. गलांड्याचे तीन चार कलर असतात, ते तीन चार कलर पण आहेत माझ्याकडे आणि खूप छान असा गलांडा येतो. गलांड्याला चार ते पाच तास ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा आणि त्याची जास्त काही केअर करण्याची गरज नाही, कारण त्याला भरपूर असे फुले येतात आणि ते बियापासून रोपे तयार त्याचे होतात. हे पहा, हे असे फूल झाल्याच्या नंतर वाळल्याच्या नंतर तेच आपण त्याचे रोपे तयार करू शकतो आणि आपल्याकडे गलांडा असा भर भरपूर प्रमाणात लावू शकतो. गलांडा आपण कुंडीतही लावू शकतो किंवा जमिनीतही लावू शकतो किंवा त्याची शेतीही करता येते. आपण आपला गलांडा कुंडीत कसा लावायचा तो मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. हे रोपे मी तयार केलेली होती आणि ते रोपे आपल्याला एका कुंडीत लावायचे आहेत आणि ते कुंडीत लावता वेळेस काय करावे ते मी पुढे सांगणार आहे. हे पहा, हे माझे गलांड्याचे रोप मी याची रिपोर्टिंग केलेली आहे. हे पहा, हे सॉईल मिक्सर कोणते घेतले आहे, कसे घेतले आहे ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपण आपल्या गलांड्याची रिपोर्टिंग कशी करायची आणि गलांड्याची रिपोर्टिंग केल्याच्या नंतर गलांडा किती दिवस उन्हात ठेवायचा नाही हे मी पुढे सांगणार आहे. हे पहा, हे माझे गलांड्याचे रोपे एका कॅरी बॅगमध्ये तयार केलेली होती आणि त्याच कॅरी बॅगमध्ये हे आहे शेवंतीचे रोप आणि ते पण मी रिपोर्ट करणार आहे, कारण या दिवसात शेवंतीची रोपे पण लावली तर आपल्याला थंडीच्या दिवसात भरपूर फुले होतील. आणि हे पहा, हे आहे सॉईल मिक्सर. हे सॉईल मिक्सर मी करून ठेवलेले आहे. ह्याच्यात गांडूळ खत आहे, वाळू, कंपोस्ट, गार्डन सॉईल आणि गांडूळ खत असे बरेच घटक आहेत. आणि हे सॉईल मिक्सर मी तयार करून ठेवलेली आहे आणि ही सॉईल मिक्सर तयार केलेली असताना ते एका कुंडीत मी भरून ठेवलेले आहे. कुंडी कुंडीला ड्रेनेज होल पण चांगले केलेले आहे. ड्रेनेज होल तीन टाकलेले आहेत आणि त्याच्यावर खापराचा तुकडा घेऊन नंतर हे सॉईल मिक्सर टाकलेले आहे. आता हे सॉईल मिक्सर जास्त होत आहे, त्यासाठी आता मी ह्याच्यातले काढीत आहे. ही बॅग आपल्याला कट करून घ्यायची आहे. आपल्याला आपली बॅगमध्ये लावलेली झाडे मोकळे करायचे आहेत आणि ते आपण ह्या कुंडीत लावणार आहोत. ह्याच्या मुळाला जास्त काही विजा होऊ द्यायची नाही, कारण हे छान असे फुटलेले आहे. थोडे वेळ लागलेला आहे मला हे रिपोर्ट करण्यासाठी. हे पहा, हे आणखी काही चांगले बसलेले नाही, त्याच्यामुळे मी थोडं माती आणखी काढून घेणार आहे. आणि काढून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित वरी माती बसण्यासारखी ह्या कुंडीतील माती काढून घ्या आणि व्यवस्थित आपण हे रोप असे ठेवू शकतो. आणि ठेवल्याच्या नंतर आपण ह्या चांगले व्यवस्थित रोप ठेवून त्यावर माती टाकून घ्या, म्हणजे आपले रोप चांगले बसेल आणि आपले रो रोप चांगले येईल. यासाठी आपण आपल्या कुंडीत व्यवस्थित रोप जागेवर ठेवून माती पूर्ण टाकून घ्या. आणि हे पहा, हे असे रोप ठेवले आहे आणि नंतर हे चांगले लावून घेतले आहे. यामध्ये यामध्ये साळीचा भुसा पण टाकलेला आहे, जेणेकरून माती भुसभुशीत व्हावी आणि चांगली राहावी यासाठी याच्यात साळीचा भुसा पण टाकलेला आहे. त्यामुळे आपल्या कुंडीची माती वेलड्रेन होते आणि भुसभुशीत राहते. हे पहा, यामध्ये शेवंतीचे पण काही रोपे आलेली होती आणि ते रोपे पण मी रिपोर्ट करीत आहे. हे पहा, हे शेवंतीचे रोपे याच कुंडीत मी लावणार आहे. मी शेवंती कशी लावावी तो पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. पंधरा जून पासून कटिंगपासून शेवंती कशी ग्रो करायची हे पण मी व्हिडिओ टाकलेले आहेत. व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे आपण आपल्याला थंडीच्या दिवसात भरपूर शेवंतीचे फुले मिळतील. यासाठी आपण आता शेवंतीचे रोपे पण तयार केले तरी चालते. शेवंतीचे कटिंगपासून रोपे तयार करा किंवा गलांड्याची रिपोर्टिंग कशी करायची आणि गलांड्याचे रोपे पण आपण तयार करू शकता. आपण थंडीच्या दिवसात आणि पावसाळ्यात काही फुले झाडे आपण लावू शकतो आणि आपल्या गार्डनची शोभा वाढवू शकतो. यासाठी आपण आपल्या गार्डनमध्ये गलांडा, शेवंती असे काही झाडे लावा आणि आपल्या गार्डनची शोभा वाढवा. गलांड्याचे रोप लावल्याच्या नंतर आपण तीन ते चार दिवस सेमी शेडमध्ये ठेवा आणि तीन ते चार दिवसाच्या नंतर ते आपण उन्हात चार ते पाच तास ऊन लागेल अशा ठिकाणी ही कुंडी ठेवा, म्हणजे आपले रोप चांगले येईल आणि आपल्या रोप रोपाचे छान असे फुले येतील रोपाला. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.